काय ग, इथे काय करतेस?
जे दिसतंय तेच.
पण चहा आणि खारी?
राम, तू कुठे होतास? मी फोन करून दमले तुला, तुझ्या घरी, स्वराजला.
पण एवढ्यासाठी इतक्या सगळ्यांना कशाला फोन केलेस? मी मीटिंगमध्ये होतो आणि वाटलं होतं त्याच्यापेक्षा जास्त.
पण मला हे कसं कळणार? मी क्लूलेस होते. मला समजेना तुला कुठे शोधायचंय. रिंग वाजत होती तर फोन उचलत नव्हतास. मला कळेच ना तुला काय झालंय.
अगं वेडी आहेस का तू? मला काय होणार आहे? सकाळी अचानक फोन आला त्यांचा आणि तुला कळवायचं राहून गेलं. मी मिस कॉल बघितले, पण म्हटलं आपण जातोच आहे ऑफिसला, तर कशाला उगाचच फोन. एक नवीन आयडिया आहे. कृष्णनकडे गेलो होतो. आपण ज्या गोष्टीवर काम करतोय ना त्यांच्यासाठी, त्याच्यामध्ये त्यांचं, तू एक काम कर ना, तू हे संपून वर या, आपण वरच बोलूया.
काय मी? कसं शक्य आहे?
काय अशक्य आहे?
अरे मी कशी लिहिणार? मला फक्त टायपिंग येतं. नॉर्मल आयुष्यात जे माझ्या मनात आहे ते बोलता येत नाही. मी डायलॉग्स कुठून लिहिणार?
बोलता येत नाही? मग खाली काय केलंस?
काय?
तू का रागवली होतीस?
तुझा काही कॉन्टॅक्ट होत नव्हता.
हां तर
अरे काळजी वाटत होती ना?
का?
का का कारण
कारण कारण तुला एक सेन्सिटिव्ह मन आहे आणि काहीही लिहिण्यासाठी सेन्सिटिव्हिटीची आवश्यकता असते.
अरे तू लेखक आहेस, तुला सोपं वाटत असेल.
काहीही सोपं नसतं सोनल. कितीही वर्ष लिहिलं ना तरी कोरा कागद समोर येतो तेव्हा डोकं बधीर होतच.
सी,
काय आहे, पात्रांशी पहिल्यांदा आपली ओळख होते, मग हळू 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 त्यांच्याशी आपली दोस्ती होते. बऱ्याच वेळेला आपण एखाद्या पात्राच्या प्रेमातही पडतो, त्यांचे त्यांचे नातेसंबंध आपल्याला कळायला लागतात आणि मग ती पात्र आपल्याशी बोलायला लागतात, ऐकू येतं. आणि इथे तर आपल्याकडे रेडीमेड पात्र आहेत. आपल्याला फक्त ती गोष्ट तुझ्या पॉइंट ऑफ व्ह्यूनं बघायची आहे, that's it. ठाकूरच्या सुनेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनं लिहिलेली शोलेची तुझी नोट युनिक होती आणि माझे डायलॉग्स टाईप करताना त्यात तू केलेले छोटे छोटे बदल माझ्या लक्षात आले नाहीयेत असं समजू नकोस तू. <laughs> जमेल तुला, I know it.
तुझं असं ऐकलं की वाटतं खरंच जमेल मला.
अगं तू असा विचारच करू नकोस जमेल की नाही. तू बस लिहायला सुरुवात कर. त्या प्रोसेसमध्ये सुद्धा ना एक एक रोमांस असतो. हो, आपण आपल्या कल्पनांचे लाड करायचे, त्यांना हळूहळू फुलवत नेलं ना की गोष्ट आपोआप तयार होते.
हो.
तू प्रयत्न तर कर, मी आहे ना. तू लिहिशील नक्की. गुड. तर ही गोष्ट चौघांची आहे. हां, ए, बी, सी आणि डी. आता बी एच्या प्रेमात आहे. एला बी आवडते, पण एच्या आयुष्यात मात्र सी आहे. हं? पण सी एला सोडून चालली आहे आणि हा डी बीच्या प्रेमात आहे, पण बीला मात्र हे माहिती नाही आहे. आणि एला सोडून चाललेली सी आता डीच्या प्रेमात आहे. हा गुंता आपल्याला सोडवायचा तुझ्या पॉइंट ऑफ व्ह्यू.
या.
ज्याचं त्याचं प्रेम ज्याला त्याला मिळवून द्यायचं आहे ना, सोपं?
एला बी आवडते, बीला ए आवडतो. एचं सीवर प्रेम होतं, सी एला सोडून चालली आहे आणि डी बीच्या मागे लागलाय. सपोज तो समुद्रावर जातोय त्याच्या मित्राबरोबर आणि ती त्याला भेटायला जाते. तो ती नाही, ह्यांना नावं हवी. हम्म. एला बी आवडते, बीला ए आवडतो. एचं सीवर प्रेम होतं, सी एला सोडून चालली आहे. एचं सीवर प्रेम आहे पण सी एला सोडून चालली आहे. सपोज ए म्हणजे राम, सी एला सोडून चालली आहे, सो सी म्हणजे रागिणी, डी बीच्या मागे लागलाय.
टी म्हणजे समित आणि बी सोनल. वाव, हे तर किती सोपं आहे. नाईस.
हाय.
हॅलो.
तू मला ओळखणार नाहीस. तू सोनल आहेस ना? स्वराज.
ओ राईट, आपण फोनवर बोललोय.
राईट. आणि प्रत्यक्षात मी हा असा दिसतो.
<laughs> मी पाणी घेऊन येते.
या,
पाणी.
thank you. Ram येत नाही का हल्ली ऑफिसला?
येतो का?
नाही, सगळं इतकं नीट नेटकं दिसतंय, सुचत नसेल ना त्याला लिहायला काही. ही सगळी तुझी करामत वाटतं. Nice.
Ram actually
I know, मीटिंगला गेलाय.
हां
मीच त्याला म्हटलं मी ऑफिसवर जाऊन थांबतो म्हणून.
ओके.
तुला डिस्टर्ब होत असेल तर मी आतमध्ये फिल्म बघतो.
No no it's fine. मी इतका वेळ लिहितच होते, मलाही ब्रेक मिळाला.
तूही लिहितेस?
हो.
ओ गॉड.
नको लिहू का?
नाही नाही, लिही ना. Nice, you must. कसं आहे, मी पण रामला इतके दिवस सांगत होतो मदतीला कोणाला तरी घे, पण तो सतत मला एकच गोष्ट सांगायचा, अरे कोणी सापडत नाही आहे. बरं सापडलं तर पटत नाही, पटलं तर ट्युनिंग जमत नाही. I am happy, तुमच्या दोघांचं पटतंय सुद्धा आणि ट्युनिंगही जमलंय.
हो.
काय लिहिताय हल्ली?
love story आहे.
ते साहजिकच आहे.
हां,
तुमच्या लव्ह स्टोरीमध्ये काही वेगळं आहे का नाही?
ॲक्च्युली चार जणांचं मिसअंडरस्टँडिंग आहे आणि त्यातून चुकीच्या जोड्या लागतात. शेवटी ज्याला त्याला आपलं प्रेम मिळतं. थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, खरं गंमत आहे.